या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी स्पेशल मच्छी हाऊस. मोडनिंब शहरात प्रथमच फक्त नव्याण्णव रुपयात पोट भरून जेवण, पार्सल सुविधा उपलब्ध. बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब. ऑर्डरसाठी संपर्क ब्याऐंशी झिरो आठ एकोणीस एक्कावन्न पंचावन्न. मोडनिंब येथील जिल्हा परिषद शाळा चौफुला भांगे वस्ती या शाळेचे व आरोग्य केंद्राच्या स्लॅबचे काम एम बी रेकॉर्डप्रमाणे झाले नसल्याची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ते सिद्धेश्वर शेंडगे यांनी कुर्डवाडीच्या बांधकाम विभागाकडे केली असून संबंधित ठेकेदार व कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तक्रारीत म्हटले आहे की मोडनिंब येथील जिल्हा परिषद शाळा भांगे वस्ती चौफुला येथील शाळेच्या शिलिंगचे अर्थात स्लॅबचे काम एम बी रेकॉर्डप्रमाणे केले गेले नाही. त्याचबरोबर मोडनिंबमधीलच आरोग्य केंद्रातील स्लॅबचे देखील काम एम बी रेकॉर्डप्रमाणे झाले नसून त्या कामाचे बिल मात्र ठेकेदाराला अदा करण्यात आले आहे. एम बी रेकॉर्डप्रमाणे काम झाले नसले तरी या कामाचे बिल अदा करण्यात आल्याने या कामात शासनाची फसवणूक झाली असून काम नियमाप्रमाणे न करता बिल अदा व बिल उचलल्याने संबंधित ठेकेदार व कर्मचारी यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी उपअभियंता बांधकाम विभाग कुर्डवाडी व कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग सोलापूर यांच्याकडे सिद्धेश्वर शेंडगे यांनी केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.